माझा वाढदिवस आहे. मला असं वाटलं सगळे मला विश करतील. सकाळ सकाळ सर्वांचा फोन आला, मला लय आनंद झाला. फोन घेतला, पहिला फोन आला माझ्या बहिणीचा, बारक्या बहिणीचा, कीर्तीचा. आणि मला काय म्हणाली माहितीये का? मला म्हणते, अगं तुला माझ्या बरोबरचं फोटो पाठव की. ते विश करायचं राहिलं आणि हिला फोटोच पाठवायचं पडले. पाठवते पाठवते आणि तिला की ठेवून पाठव म्हणली मला. घातलंय बाई मोबाईल घेतला, फोटो काढला आणि तिला फोटो पाठवला. तिचं माझं फोटो पाठवलं. आणि परत मला फोन करते, मला म्हणती ड्रेसवरचं नको, मला साडीवरचं पाठव. काय करू आता? परत गेले गॅलरीमध्ये, परत तिला साडीवरचे फोटो पाठवले. तवर लगेच दुसऱ्या बहिणीचा फोन आला, म्हणली तुझा बड्डे हाय वय, कीर्तीने ठेवलाय, मला तर माहीतच नव्हतं. पहिला माझा आणि तुझा फोटो पाठव. परत बाय साडीवरचा फोटो पाठवला. नाही तर परत ती म्हणायची मला साडीवरचा फोटो पाठव. परत मग माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला, शुभांगी म्हणून. मला म्हणली तुझ्या बरोबरचं मला फोटो पाठव. अरे ते विश करायचं राहिलं, ह्यांना माझ्या बरोबरचाच फोटो कशाला पाहिजे तर? हा विश करायचं ठेवलं, हॅपी बर्थडे म्हणायचं ठेवलं, फोटो पाठवून फोटो पाठव. अरे तुम्ही काय मला नुसते फोटो पाठवाय ठेवलंय का काय? मी म्हणजे माझी माझा बर्थडे आणि मी तुम्हाला फोटो पाठवायचा आणि मग तुम्ही स्टेटसला ठेवायचं का? नवऱ्याला म्हणलं चला हॉटेलमध्ये जाऊ, काहीतरी चांगलं चुंगलं खाऊन येऊ. आजच शेवटचा दिवस, एकतर अॅनिव्हर्सरी नाही तर बर्थडे, एवढ्या दोनच दिवशी नवरा हॉटेलला नेतो, नाही तर परत काय हॉटेलचं नाव नाही. तर म्हणलं नको हॉटेलला. मग म्हणलं काय घरीच आणतो काहीतरी. मला वाटलं लय चांगलं आणतं. म्हणते वडापाव घेऊन आलेत वडापाव. म्हणले ह्याच्यावरच बर्थडे साजरे करा. आणि म्हणलं केक केक बिक काय नाही, ही ह्याच्यावरच कर. सकाळ धरणी नसतं, घास भांडी धुवून, घास भांडी धुवून धुवून, एवढंच चाललंय बघा.